हे बघा, गाबोलीवाले चिवण्या बघा, पावसाच्या अगोदरच आले. 500 रुपये वाटा. आणि ते बोईट आहेत.
काय नको करू, बघ समाल.
आज मार्केटला मच्छी कमी आहे बघा. मच्छी कमी, पब्लिक कमी. त्यांच्या पर्सनल लेवलवरच त्यांना त्यांचा कालवण घालायचा असतो, म्हणजे दुसरी मच्छी त्याच्यामध्ये आली नाही पाहिजेत फक्त.
जवला नाही 50.
काकी, हा वाटा कसा दिलात बोंबलाचा?
बोंबील 100ला.
आणि हा जवला?
जवला 50.
ताई, कशी दिलात खेकडी? 200ला 5. आणि मांदिली 50. ती दुसरीवाली मागली नाही काय?
तुम्हाला पाहिजे नाही ने?
तो कसा दिला वाटा माकले?
माकले 200.
200 रुपये.
गोळ बोलताय गोळ.
ये तालाब का रहता है ना?
तळाला लई भारी.
आंटी, क्या बोलते हो उसको?
तुम लोग क्या बोलते हैं?
तुम लोग क्या बोलते हो?
मच्छी, हम लोग में मच्छी.
नहीं नहीं, उन वो कुछ तो बोलते हैं, क्या बोलते हैं आप? तेलापिया. अच्छा, बंगाली में तेलापिया बोलते हैं, बराबर. हे कसले मोठे मोठे ते बघा.
1 किलो जास्त हा, 1.25 किलो होती.
हे जिवंतच आहेत वाटते. हे कैसा दिया किलो? 300 रुपये किलो.
अर्धा टाकते आमच्या.
जिवंतच आहेत. कसले मोठे आहेत ते, जबरदस्त.
आपली कुणसीचा मोठी पीसे कर का.
हे तुमचं नाही, ते 1.25 किलो आहे.
हा, ठीक.
ताई, संपलाच मावरा?
एवढं नाही तो.
मावराच नाही ना?
स्वस्त आहे म्हणून नाही.
<laughs> नाही नाही, मावरा लय महाग आहे. तिकडे धक्क्यावर आहे का मावरा आता? नाही ना? मी आज सकाळी जाणार होतो तिकडे धक्क्यावर, पण पहिला विचार केला की मावराच नाही, मग ते जाऊन फायदा नाही बोललो. <laughs>
काहीतरी भेटलं असतं, असं थोडी आहे, पण काय नसतं भेटलं.
हां.
ते ना उन्हामध्ये किती हे आहे ना फुलं थोडीशी तेवढ्या तोड.
सर्गे बघा किती बारीक बारीक आहे ते बघा. हे गावठी आहेत का अंडी? 130ला डझन. हे बघा मुशी, मुशी बघा. ताई मुशी कशी दिली? 250ला. बांगडा हा बघा, हा बांगडाचा 200 रुपये वाटा. आणि हा माकुल आहे ना, माकुलाचा प्लेट बघा किती पीस आहेत, 200 रुपये. ताई सुरमई कशी किलोवर देता? कसा आहे किलो? 700 रुपये किलो. <laughs> 1500 रुपये किलो.
ते बघू दे लावून तर टोपल्यात बघ काढून. अगं ह्या वेगळ्या.
सुरमई बघा किती मोठी आहे, 1500 रुपये किलो.
ए बाय. मुंबई आहे ना तो बाटा आहे ना.
दादा वामचा कसा किलो आहे? 200ला पाव. हा हो. काय मच्छी संपली आज, कमी आणलात? हो. वामचा 200 रुपये पाव. आणि हे आता कटिंग करताय बघा रावस.
एकच भाव मावशी, 600 रुपये होणार लास्ट भाव. काय हो या.
रावसचा पीस कसा दिलात? 700 रुपये. बघा किती मोठे बघा.
का नको जत्रा आहे ना.
हो देणार आहे का? आईचं आईचं मी
चांगले चेअर मारलेत ना.
हो सगळ्यांना मारलं.
का आईला आईच्या का तुला जोरशे बोलायचं.
300चे.
हे बघा गाबोलीवाले चिवणे बघा, पावसाच्या अगोदरच आलेत.
हे बघ, तुला कबुली भेटली आहे.
500 रुपये वाटा. आणि ते बोईट आहेत.
खोली बोलून होऊन ते बोलून जाते.
तो किती 200ला वाटा काय छोटेवाले? हे गाबोलीवाले चिवण्या ते 500 रुपये वाटा आहे. हे बघा साफ करताय इकडे.
300च्या.
ताई तुम्हाला टाइम करशील वाटतंय, टाइम लावशील वाटतं मला. काय नको टेन्शन घेऊ, ब्लॉक करतोय, काय नाही बाकी करत.
गुलाब. हे बघ.
पावसाच्या अगोदर जरा टेस्ट करू देत.
बोल, तुला काय देऊ आता?
2 चिवण्या टाक त्याच्यात पहिले.
500ची हे टाकू?
हां
हे आहे ना.
हा, आपल्यासाठी बोया घेतले त्यात बोईटा आणि 2 चिवण्या टाकते ताई आपल्याला
10 पीस 200ची. हे सॉरी, 500ची. 3, 6, 9, 10.
टेस्ट करण्यासाठी.
500. दादा काय?
आज मार्केटला मच्छी कमी आहे बघा, मच्छी कमी, पब्लिक कमी. चला तर फायनली आपला कटिंग करून झालंय. हे बघा ताईने 2 गाबोली दिले आपल्याला खाण्यासाठी टेस्ट. हे कैसे दे किलो रे?
60 रुपये पाव, 100 का आधा.
60 रुपये पाव, 100 का आधा. मीठा है क्या?
A few moments later.
तर फायनली घरी आलोय आणि इथं बघताय कालवणाची तयारी चालली. आता आपण एक आपल्या नॉर्मल पद्धतीमध्ये करणार आहोत, साध्या पद्धतीत. आणि हे बघा, हे 100ची बोया दिला आहे, बोयटा दिला आहे. 5-6 बोयटा होती 100 रुपयाची. आणि हे 2 त्या ताईंना पण चिवण्या टाकायला सांगितलं आहे. हे पावसाच्या अगोदरच आलेत आहेत. आता पावसाळ्यात मग काय गाजवतील काय समजत नाही. ठीक आहे, तर मस्त तुम्ही मागची जी आपली व्हिडिओ बघितला असाल, कोणती माहिती आहे का, आपण होलीनंतर बोटीवर फिरायला गेलो होतो. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये जे आपण कालवण ज्या पद्धतीत बनवला होता तो प्रॉपर मी तुम्हाला दाखवला नव्हता, तर तोच तुम्हाला मी आता दाखवणार आहे. सॉरी हा मित्रांनो, <laughs> झालं असं, मगाशी मी लसणाच्या पाकळ्या काढताना व्हिडिओ स्टॉप केली होती आणि आता हे पण जे काय मी टाकलं आहे, जे जे टाकलं आहे ते त्या शूटमध्ये आलं आहे नाही. तर परत एकदा मी तुम्हाला सांगतो, मी आपला एकटाच मगातपासून बडबडतोय. तर आता हे बघा, ह्याच्यामध्ये चिंच टाकली, मीठ टाकलं, कांदा, टमाटर, हे 3 ते 4 आयटम टाकलेत आपण. त्याच्यानंतर टाकूया थोडीशी हळद, त्याच्यानंतर थोडा जे पण आपल्याला लागेल तेवढा मसाला.
ओके, आणि थोडा आपला डेली जे आपण वापरतो चिकन मसाला, मी चिकन मसाला वापरतो कारण थोडी का होईना पण चिकनचा टेस्ट येते थोडीफार त्याला. ठीक आहे. <laughs> मागाशी झालं काय, सगळा मिक्स वगैरे केला मी आणि एकटाच बडबडतोय असं झालं मला. तर प्रॉपर दाखवतो तुम्हाला आता मी. तर हे सर्व असं मस्त मिक्स करून घेऊया. बघा कसा मिक्स करतोय. तर हे मी तुम्हाला काय दाखवतोय, मी असं म्हणत नाही की तुम्ही अशीच रेसिपी करा, तुम्ही तुमच्या पद्धतीत रेसिपी करत असाल. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीत रेसिपी बनवत असतो. पण ही एक आपल्या बोटीवर जे काय कोली लोक म्हणजे आम्ही लोक जे बोटीवर ज्या पद्धतीत बनवतो कालवण बिवलं कालवण वगैरे, ती पद्धत तुम्हाला फक्त मी दाखवतोय. एकदा तुम्ही ट्राय केलात तर काय हरकत नाही, तुमची इच्छा. ओके, हे बघा असा पूर्ण आहे ना, असा पूर्ण मस्त असा दाबून दाबून त्याला मिक्स करायचा, जेणेकरून सगळ्यांचा जो रस आहे, टमाटर वगैरे, टमाटर बोला, त्याच्यानंतर चिंच बोला, हे पूर्ण अशा प्रकारे त्यातला मिक्स केलं जातात. हा बघा कसा आहे, ये ओ ये, कसं वाटतंय, लय भारी. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये कसं दिसतं माहिती नाही, पण मला तर लय भारी वाटतंय. ओके, आली रे आली, आता ह्यांची पाली आली. सर्व आता मस्त टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. आता कसं माहिती आहे, माझ्याजवळ दोनच चिवणे आहेत आणि विषय असा आहे की हे बघा असे मस्त मोठे मोठे चिवणे आहेत, दोनच आहेत. पण आता ना इलाजाने मला त्या बोयटांच्या कालवणात टाकायला लागलेत, कारण त्या दोन चिवण्यांचं मी असं वेगळं काय करू नाही शकत. ठीक आहे, म्हणून मी टाकले ते. खरं तर जे चिवण्या बोला किंवा शिंगाली शिंगटी असते, ह्यांचा एक त्यांच्या पर्सनल लेवलवरच त्यांना त्यांचा कालवण घालायचा असतो. म्हणजे दुसरी मच्छी त्याच्यामध्ये आली नाही पाहिजेत, फक्त शिंगट्या तर शिंगट्याच. ओके, पण आता माझ्याजवळ दोनच आहेत, त्याच्यामुळे मी काहीच नाही करू शकत, म्हणून त्यांना आता याच्यामध्येच टाकून दिलं आहे.
जेवढं आपल्याला लागेल, आपल्याला किती रस्सा पाहिजे तेवढं आपण थोडं पाणी टाकून घ्यायचं. आणि हो, आता मी कालवणच काय करतोय, म्हणजे मी फ्राय पण करणार तो, पण मी जवळजवळ आहे ना आपण 2 दिवस फ्राय खातो आहे, त्याच्यामुळे जास्त तेलकट पण बरं नाही, बरोबर ना. म्हणून आता आपण फक्त कालवण म्हणजे आपल्याला 2 टाईम होऊन जाईल. आज कालवण मी बनवतो आहे म्हणून ओनली कालवण, नो फ्राय. चला तर गॅस पेटवून घेऊया आता. चला तर गॅसवर ठेवूया आणि भारीत भारी आहे ना एक 10 मिनटं, जास्त नाही. ओके, आता खिडकी ओपन करूया. काय झालं मगाशी मी खिडकी बंद केली कारण बाहेर बँजो वगैरे वाजत होता आणि ह्यांचा परत <clears throat> बाजूला काम आहे बिल्डिंगमध्ये, तर त्यांचा आवाज येत होता, म्हणून मी खिडकी लावून घेतली होती जेणेकरून तुम्हाला जास्त बाहेरचा आवाज नको यायला. ठीक आहे, चला तर आता कालवण मस्त ठेवलं आपण. हे बघा कसा दिसतोय, एक नंबर ना. आता थोडं शिजवून घेऊ आणि मग कोथिंबीर वरून टाकून घेऊ.
A few moments later.
मस्त शिजलं आहे आता, थोडी कोथिंबीर टाकूया. तर फायनली कालवण झालेलं आहे आपलं. बोईट आणि चिमणी कुठे गेली? चिवणी, चिमणी नाही, चिवणी, चिवण्या याला बोलतात चिवणी. दुसरी एक कुठे गेली? दुसरी पण दाखवतो. मस्त झालं कालवण आणि मस्त एकदम पूर्ण शिजलं आहे. ओके, हां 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 हां. तर हा आहे आपला कालवण, मस्त असं झालेलं आहे कंप्लीट. आणि आता मी जेवायला बसतोय, तुम्ही पण या जेवायला, जेवणाचा टाईम झाला आहे. आणि हो, आजच सकाळी आपण बोलणाऱ्या कावल्याचा ब्लॉग हा आपण आपल्या चॅनलवर टाकला आहे. जे कोणी तुम्ही नवीन असाल त्यांनी kokan cha koli यूट्यूब चॅनलवर जा, ती व्हिडिओ बघा, तो ब्लॉग बघा, बोलणारा कावला. आणि हो, आपण त्या व्हिडिओला एक टार्गेट ठेवलं आहे, तो म्हणजे 1000 लाईक झाले पाहिजेत. तर प्लीज त्या चॅनलवर जा, आपल्या kokan cha koli या चॅनलवर जा आणि जे जे तुम्ही ती व्हिडिओ बघताय, ब्लॉग बघताय, त्यांनी प्रत्येकाने एक फक्त लाईक करा. तुमच्याकडून फक्त एकच अपेक्षा आहे की एक लाईक आणि एक सबस्क्राईब. तर आशा करतो की तुम्ही तो ब्लॉग पूर्ण बघाल, लाईक कराल आणि नवीन चॅनलवर जे पण कोणी असतील त्यांनी सबस्क्राईब पण करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील यूट्यूबवर. आज सकाळी मस्त पहाटे उठलो 7, 7:30, 7, 7:30 वाजता, कारण काल जो आपण ब्लॉग बनवला होता कावल्याचा, त्याच्यामध्ये मला भरपूर थकान झाली होती. जवळजवळ 117 किलोमीटर, म्हणजे जवळजवळ येऊन जाऊन 200 प्लस, 230 काय 34 रिटर्न झाला किलोमीटर. बाईकवर गेलो होतो आपण आणि रोड एकदम बेकार होता, मी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये पण बोललो आहे. आणि हो, हा जो आत्ताचा तुम्ही ब्लॉग बघताय, व्हिडिओ बघताय, तर आज आहे रविवार. सकाळी 7, 7:30 वाजता उठलो, मस्त आंघोळ वगैरे केली आणि गेलो डायरेक्ट सारसोले मच्छी मार्केटमध्ये. तर चला, मच्छी वगैरे घेऊन आलो, मस्त मच्छी वगैरे झाली, जेवतो. आता भूक लागली, आता काय जास्त काय बोलत नाही, बाहेर बँजोचा आवाज पण येतोय. तर चला, पुन्हा एकदा सांगतो, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बोलणारा कावला हा जो ब्लॉग आहे त्याचा मी टार्गेट ठेवला आहे 1000 लाईक. तर प्लीज 1000 लाईक, फक्त 1000 नाही तर 1000 लाईक क्रॉस केलं पाहिजे, ठीक आहे. चला भेटूया लवकरच एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. एक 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 मिनिट, कुठं चाललात? एक बोलायचं विसरलो की जेवण झालं आहे, मस्त गरम गरम कालवण झालं आहे, जेवायला या, नाहीतर नंतर बोलाल की स्वतः कालवण वगैरे मस्त केलं आहे गरम गरम आणि जेवायला बसलं आहे, जेवायला बोलवत नाही. ठीक आहे, बस एवढं सांगायचं होतं. बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर.